नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. सध्या स्मार्टफोनचा जमाना आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकांच्या हातात मोबाईल फोन आहे. एक प्रकारे मोबाईल फोन हा आजच्या काळातील सर्वात महत्त्वाची गरज बनला आहे. परंतु या आधुनिक काळात या मोबाईलच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक मोबाईल वापरकर्त्यांना लुबाडण्याचा आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना दररोज घडत आहेत. हॅकर्स म्हणजे सायबर गुन्हेगार चोरट्यांकडून अवघ्या काही मिनिटांमध्ये अनेक लोकांची व मोबाईल वापरकर्त्यांची खाती रिकामी करून टाकण्यात येत आहेत. यासोबतच बनावट फेक कॉल करून लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जातो. आता या सर्व प्रकारांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या Telecom Regulatory Authority of India म्हणजेच TRAI कडून देशातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करण्यात येत आहे. TRAI कडून या नवीन सुविधेला CNAP म्हणजेच कॉलिंग नेम प्रेझेंटेशन असे नाव देण्यात आले आहे. ही CNAP सुविधा सुरू झाल्यानंतर नको असलेले फेक व बनावट कॉल, फसवणूक करणाऱ्या कॉल्स पासून सुटका होईल. भारतातील दूरसंचार ऑपरेटर्सनी देशातील काही प्रदेशांमध्ये कॉलर ID सेवांच्या मर्यादित चाचण्या सुरू देखील केल्या आहेत. दूरसंचार कंपन्यांना भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात TRAI आणि DOT म्हणजेच दूरसंचार विभागाकडून calling name presentation CNAP service लागू करण्यासाठी दबाव येत आहे, ज्यामुळे देशातील बनावट आणि घोटाळ्यांच्या कॉल्सला आळा बसेल. तर चला पाहूया ही CNAP सेवा कशा प्रकारे काम करते. जेव्हा ही CNAP सेवा सुरू केली जाईल तेव्हा तुमच्या मोबाईल फोनवर त्या कॉल करणाऱ्या व्यक्तीचे खरे नाव दिसेल, जे की त्याने मोबाईल सिम कार्ड घेताना त्या फॉर्मवर भरलेले होते किंवा त्याच्या आधार कार्डवर जे नाव आहे ते खरे नाव तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसेल. यामुळे फसव्या आणि फेक कॉल्सना मोठा आळा बसेल. यामुळे तुम्हाला आधीच कळेल की तुम्हाला कोण कॉल करत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.